गणेश चतुर्थी निमित्त आज श्री गणरायाचे सर्वत्र आगमन झाले. अशातच यवतमाळच्या मारवाडी चौक परिसरात यवतमाळचा राजा गणपतीची भक्तिमय वातावरणात ढोल ताशाच्या गजरात प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी मात्र शोभायात्रेदरम्यान अनेक देखाव्यांनी यवतमाळकरांचे लक्ष वेधले होते. आज यवतमाळ येथे नवयुवक गणेश मंडळाच्या वतीने यवतमाळच्या राजा म्हणून ओळख असलेल्या गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी शहरातून भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेत उज्जैन येथील महाकाल शंकरजी व अघोरी, दाक्षिणात्य श्री बालाजी नृत्य, त्रिशूळ नृत्य, पारंपरिक नवदुर्गा नृत्य, भालू गोरिला, तारक मेहता का उल्टा चष्मा मधील गरबा नृत्य, इस्कॉन सत्संग केंद्र, शौर्य पथक, उज्जैनची रामरमैया पार्टी अशा विविध प्रांतातील आकर्षक झाक्या सहभागी झाल्या होत्या. दरम्यान ही शोभायात्रा येथील मूर्तिकार बंडू बनकर यांच्या निवासस्थानापासून शहरात तलावफैल गांधी चौक, तहसील चौक, जाजू चौक ते दत्त चौक, सरदार चौक या ठिकाणी मार्गक्रमण करीत भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली होती.